नमस्कार मित्रांनो, कोकण प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि गावी आल्यावर तुम्हाला तर माहिती आहे आपण तर काय खेकड्यांशिवाय राहू शकत नाही. तर आज आम्ही बरेच दिवसांनी खेकड्यांच्या ब्लॉगसाठी आलो आहे आणि पुन्हा त्याच जागेवर आलो आहे तरीवर. तर मामासुद्धा आहे आणि ते बघा
काय बांधताना बघू नको जायचं.
पाठी मामा आहे आणि संदीप दा आहे. आता आज आम्ही तिघं जण आलो आणि बघूया आज किती आपल्याला खेकडी भेटतात. खरं तर आज पौर्णिमा पण आहे, अमावस्या ना मामा? पौर्णिमा अमावस्या
इकडे इकडे मारू नका, इकडे मारते.
नाही, तर आज पौर्णिमा अमावस्या आहे आणि बघूया आज खेकडी आपल्याला किती भेटतात ते. आणि भरती तर लागलेली आहे पूर्ण समुद्राला. तर आपण आता टाकून घेऊया, आपली तयारी चालू आहे, बघूया आता. हे बघा संदीपदा आणि मामा तयारी करतात आणि आपली
मामा दाखव.
हा बघा पूर्ण समुद्र भरती लागली. खरं तर लवकर भरती होती, साडेआठच्या दरम्यान होती, आपण थोडंसं उशीर झालं.
आंबे काढतो चांगला साडी आहे. मला आवडते नाही.
हे बघा पूर्ण पाणी आतमध्ये गेलं आपलं खजनाच्या आतमध्ये. हा पूर्ण पाण्याचा मार्ग इकडून जातोय
धरणात ना बघा, खाडीच्या आतमध्ये बघा.
खाडीच्या आतमध्ये, सॉरी. तर आपण तयारी करूया आता खेकड्याची. आणि पहिलाच एक टाकलेला आहे मामाने पगोली, हे बघा पहिलीच पगोली आपली इकडे टाकली आणि ही इकडे टाकली, दुसरी पण टाकतोय, दुसरी इथे टाकली मामाने. आमच्याकडे फक्त मोजून सहाच आहेत, त्याच पगोली फक्त टाकणार. मित्रांनो आपण टोटल सहा टाकलेत. तर आपली एक इथे टाकले आपण आणि दुसरी इथे टाकले, हे बघा दुसरी इथे टाकले. अजून तिसरी कुठे टाकले, इथे कुठेतरी, हा हे बघा इथे तिसरी टाकले. संदीपदा पाण्याने हलते का कशाने हलते विचारा मला. इथे तिसरी आहे आणि इकडे एक चौथी लागले टाकून ठेवले. अजून इथे कुठेतरी टाकले आपण, हा हे बघा ही पाचवी आहे आणि सहावी इकडे, ही लास्टवाली आपली इथे टाकली. हा पहिलीच बोली झाली आपली. आणि कसला मोठा भेटला डेंग,
चप्पल काढून जा.
काय मरू दे हा बघ कसला कडक भेटला मोठा.
हसला रे हा.
कुठे टाकायची? इथे नाही टाकायची पाठी.
फुल कडक मोठा आहे रे.
भेटेल कसा?
थांब, येईल येईल तो.
गावात टाकली नाही. एवढं मोठं आहे.
अगं
चांगलं पाहिजे. थांब थांब थांब. ऐका ना, ऐका ना,
खाली
आवडलं ते.
जाळी फाडेल.
तसं नाही, तोडा पाहिजे चांगलं ते, मग ते नांगवा लागेल. थांब, टाक ना काय मग तोडणार कोण तो?
तो पहिल्यांदाच गेला पाण्यात. भाऊ फुल वाटतोस तू, खजानदार वाटतोस हो. पहिल्यांदाच आम्ही आलोय खजनाच्या आतपर्यंत. आता काही ट्राय नव्हता केला.
चल.
तुला जातोय जा मग.
हम्म, चल.
काय हे असेल ना बोरबीर काटा कुठे.
केवढा पाणी वाढलं बाबा.
हो पाणी वाढलं आता खजनातलं, तुम्हाला दाखवतो मी. आणि हा बघा काठीच्या सहा आधारावर चाललंय. आणि हा बघा पाणी बघा केवढा वाढलंय.
इथंच बरे आम्ही.
ता तार असते ना ता हे आपले प, प, काय बोलतो ट्यूब, तर मजा आली असते ट्यूबला पकडायला. पूर्ण फुल पाणी वाढलं बघा, पूर्ण ढोपराच्या इथपर्यंत पाणी लागलं आपल्याला. तर इथून परत तसंच आपल्याला बाहेर पडायचं. पगोली बघा तिकडे एक टाकली रस्सी दिसते. आणि आता इथे नवीन जागेवर टाकले आपण.
पाय पाय फाटला बाबा.
आणि तिकडे काय आणि याच्या पायाला लागलाय, काय लागले
काय माहित काय.
काच का काटा मोठा लागला. दुसरा आपल्याला खेकडा
इकडे आण तू माझ्याकडे.
मजबूत भेटलाय. एक भेटला का दोन आहेत? एकच आहे, तेवढाच आहे साईज ना, त्यापेक्षा छोटा वाटतो आहे पण चांगला आहे. अजून एक खेकडा भेटला आपल्याला भाऊ. हे अशीच ठेवा पगोली,
थांब, पकडतो तो का काय हे करू काय इकडं असं पकड, असं पकड.
खिशात टाकतो. <laughs>
पकडून काय मी पकडू? हा
चेन लावून खिशात टाक मामा, याच्या खिशामध्ये टाकून दे.
नाही तोडतोय मग. आता काय, आता झाला का? तोडला त्यांनी.
परत का हे करा.
हे पण तो छोटासा आहे. मग सोडतोय याला, घेतोय ना?
एकदम काय छोटा नाही.
हा ठीक आहे. अजून एक भेटला आपल्याला.
एकदा नव्याने आमचा भाऊ उतरत आहे आतमध्ये. त्याचं असं म्हणणं आहे की खेकडा लागलेला आहे, परंतु ह्या टायमाला त्याचं यश प्राप्त होतं की नाही बघू द्या. आणि अशा तऱ्हेने तो हळूहळू पगोलवरती ओढत आहे.
आला आला.
आणि ओ हो माय गॉड, तोच तो जो मगाशी आम्ही बोललेलो.
कसला मामा कडक मोठा आहे रे.
वरती घे, वरती घे. अरे हो दाब त्याला, दाब.
नाही जाणार नाही तो, कडक मोठा आहे रे
आणि मगाशी बोललेलो त्याप्रमाणे तो लागणार होता.
भाई. भेटला आपल्याला मोठा खेकडा,
आणि हे बघा, कमीत कमी तो हा एक किलोचा असू शकतो.
एक किलोचा असेल. नाही नाही,
तो निघेल असं मामाचं म्हणणं आहे, पण नाही, एकदा का भेटला तो भेटला.
रसी सोड, रसी सोड,
खूप त्याला प्रयत्न केले आम्ही, दोन वेळा ट्राय केला. बघा तुम्ही बघू शकता,
रसी सोड. मामा कसा दाखवा त्याला?
तुम्ही बघू शकता कमीत कमी तो बघा, हो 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 कमीत कमीत एक किलोचा आहे.
हा मा येशील ना?
कारण आम्ही खेकडे पकडायला येतो इकडे, आणि ते खेकडे बिचारे विचार करत असतील की हे लोक आम्हाला पकडून कुठे घेऊन जाणार. तर हे अशा तऱ्हेने पकडतो आम्ही. त्यांना खायची लालच. बघा हे जे वरती बांधलेलं आहे ना, त्याला आवाज बोलतात. ते अशा तऱ्हेने हे राहुल मालुसरे आमचे आहेत, ते असे त्यांना बांधतात तिथे आणि त्यांना लालच, त्या खेकडा त्या खेकड्यांना लालच देतात की या बाबांनो माझ्या घरामध्ये.
मी नाही बांधलाय, मामाने बांधलाय तो.
मग ते मग ते एकदा का ते खायला आले, मग ते अशा प्रकारे ते फसले जातात. आणि बिचारे फसल्यानंतर मग ते रडत बसतात आतमध्ये. बघा कसं आता ते आतमध्ये रडत आहेत, बाहेर येण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांना काय जागा मिळत नाही. ठेवू काय हा,
हा अरे तो काय बोलतो बा तो.
अशा तऱ्हेने बिचारे.
बघेल, फुल कॉमेडी असेल तर बघेल, फुल कॉमेडी असेल तर बघेल. अजून एक लागलाय पण तो थोडासा बारका आहे. हे घेऊन जा.
मोठा लागला तो बघ, नांग्याचा बघ,
हा आलोय आम्ही घरी आणि हे बघा एवढीच भेटले सध्या. दोन तीन मोठे आहेत, तीन मोठे भेटले आहेत आपल्याला, मग बाकी तीन सहा लहान आहेत, म्हणजे सहा भेटले एकूण टोटल. तर आपल्याला एवढी खेकडी जमा झाली आपली. हे बघा आम्ही गेलो खेकडी पकडा आणि पप्पा आपला गेलेला वरती मामाकडे आणि आलाय बघा आता.
लक्ष ठेवलं हा काय
पप्पा
हम्म, ठीक आहे.
पप्पा
हा एक बसलेली आहे घरात आहे.
आयो मी.
आताच कपडे धुतले.
पप्पा कुठे गे या, कुठे गे?
हम्म. लय गरम आहे लय.
बाबांकडे.
तिकडे
गॉगल लावून, गॉगल लावून गेला तो.
हम्म, इकडे पण गरम आहे.
हा
झाडाखाली जा तुम्ही, थांबू नका तिकडे.
कुठे काय होतं?
हा हा बंद घेऊन झाडाखाली बसा थोडं, तीन तीन चार वाजेपर्यंत.
कोको होते ना, कोण?
हा हा इधर.
कुकू कुठे?
का होती कप्पा, का होती, का का होती, का होती तिकडे? कुकू कशी ओरडली?
कशी
पकड
पप्पा पकड
पकड.
पकड बाबा,
बरं हा पकड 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 आहे पकड एकदा आहे मेला मेलाय.
हा बघ पळतो तो.
पळतो तो.
ए बाबा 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 पकड पकड बाबा, ये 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 पकड.
यो बाबा पकड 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 पकड.
आई जाईल कुठेतरी.
हा, पकड हे बरं.
अरे आई, आई गेला आई. हा खेकड्यांचा ब्लॉग मी आता इथेच एंड करतोय. आणि अं, आज जास्त खेकडी भेटली नाही आपल्याला आणि ऊन खूप खूप होता म्हणून आपल्याला तिथे थांबता पण आलं नाही. भेटू आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओला कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.